Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sindhudurg जिल्हा गणेश मूर्तिकार संघ आणि Devrukh college of art and design यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्ती आणि चित्रकला प्रदर्शन यांचं आयोजन करण्यात आलं. पर्यावरणाचा संदेश आणि स्थानिक मूर्तिकारांना व्यासपीठ देण्यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. जिल्हाभरातील अनेक मूर्तिकारांच्या आकर्षक चाळीस मूर्त्यांचा यात सहभाग होता. तसंच देवरुख कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. वात्सल्याचं प्रतिबिंब दाखवणारं फायबरपासून बनवलेली गाईचं दूध पिणारं वासरू यांची हुबेहूब प्रतिकृती, चिऱ्यापासून बनवलेली तुळस आकर्षण ठरलं. पाहूया सावंतवाडीतील हे खास प्रदर्शन.
माझं नाव आर्या शांताराम शिंदे. मी मूळची आहे रत्नागिरीची आणि असते इथे सावंतवाडीला. मी हे आर्टचं प्रदर्शन बघायला आले आणि हे आर्टचं प्रदर्शन एवढं खरंच खूप सुंदर आहे की तुम्ही खरंच इथे येऊन विजिट द्या. अ, इथे अ, विविध आपण अ, चि- अ, चित्रकलाचं प्रदर्शन बघू शकतो. म्हणजे हाताने काढलेलं, हाताने ड्रॉइंग केलेली किंवा हाताने अ, खूप विविध प्रकारचे गणपती त्यांनी तयार केलेले आहेत. खरंच खूप अ, सुंदर आहे. अ, खरंच तुम्ही येऊन व्हिजिट देऊ शकता.
माझं नाव साक्षी शामसुंदर रेलेकर. मी इकडे फार्मसी करते आणि मी हे आर्ट प्रदर्शन करायला बघायला आलेली आणि इकडचे आर्ट प्रदर्शन एवढे मस्त आहेत की एकदम रिअलिस्टिक वाटत आहे आणि याचं कलर काम वगैरे पण मस्त आहे. तर तुम्ही विजिट करायला या.
अ, सिंधुदुर्ग मूर्तिकार संघटना आणि अ, Devrukh college of art and design यांच्या संयुक्त विद्यमाने जे काही आता चित्रप्रदर्शन आणि प्रतिप्रदर्शन हा एक स्तुत्य उपक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण या ठिकाणी आपल्याला ललित कलांपैकी दोन कला इथे प्रत्यक्ष आपल्याला बघायला मिळतात. त्या म्हणजे कुठल्या आहेत तर चित्रकला आणि मूर्तिकला. ह्या दोन कलांचं प्रत्यक्ष अ, चित्रण किंवा प्रदर्शन आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळतं. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की पारंपरिक मूर्तिकला आणि अ, शिक्षण घेतल्यानंतर मुलांची प्रगल्भ झालेली कला ह्या दोघांमधला फरक देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. पारंपरिक मूर्तिकलेतून आपल्याकडं करिअरच्या दृष्टीने ज्यावेळी एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी पुढे जाते त्यावेळी तिला कुठल्याही प्रकारचं जर शिक्षण घ्यायचं असेल तर ते कुठल्या गोष्टीमध्ये शिक्षण घेऊ शकते. तर या दोन्ही गोष्टींचा किंवा या सर्व गोष्टींचा उलगडा आपल्याला या प्रदर्शनातून होऊ शकतो. आणि तसं बघायला गेलं तर प्रत्येक मूर्तिकाराच्या घरामध्ये कोणतरी त्यांचा वारस हा असतो की ज्याच्यामध्ये हे उपजत गुण असतात. आणि त्या मुलांनी किंवा त्या मुलींनी हे जर शिक्षण घेतलं तर त्यांना पुढे त्यांचा पारंपरिक व्यवसाय हा त्यांचा एक अ, कुठल्याही प्रकारची नोकरी न करता त्यांना हा व्यवसाय वाढवण्याची एक चांगली संधी त्यांच्यासमोर उपलब्ध होते. तर जे काही मूर्तिकार आहेत तर त्यांच्या मुलांनी या क्षेत्रामध्ये विशेष करून कारागिरी करण्यासाठी हे शिक्षण घेणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
अ, सिंधुदुर्ग मूर्तिकार संघटना आणि Devrukh college of art and design यांच्या माध्यमातून मूर्ती गणेश मूर्ती प्रदर्शन तसेच अ, गणेश मूर्ती अ, बनवण्याची स्पर्धा आयोजित केलेली. या गणेश मूर्ती स- प्रदर्शनामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी मूर्ती प्रदर्शनाला मांडल्या गेल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे जो अ, सिंधुदुर्ग जिल्हा मूर्तिकार संघटनेचा एक अ, उद्देश आहे की त्याच्यामध्ये पर्यावरणाला कुठची हानी न होणाऱ्या मूर्तींचं प्रदर्शन इथे ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये पेपरच्या लगद्यापासून केलेल्या मूर्त्या, त्यानंतर अ, गोमय गणपती, त्याचप्रमाणे शाडू मातेच्या गणप गणपती, त्याचप्रमाणे अ, आपल्या गावामधील माती जी मिळते त्याच्या म- गणेश मूर्ती, अशा वेगवेगळ्या पर्यावरणपूरक गणपतींचं इथे प्रदर्शन भरवलं गेलं. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये जे कलर पण वापरलेलं आहे ते इको फ्रेंडली कलर वापरलेले आहे. ते पूर्वी अ, डिंकापासनं आणि पेस्टपासनं तयार केलेले रंग यामध्ये वापरलेले आहे. आतापर्यंत जवळपास एक अ, तीनशे ते चारशे लोकांनी या प्रदर्शनाला भेट दिली. आणि महत्त्वाचं म्हणजे की अ, गणेश मूर्ती अ, कला त्याच्याबरोबरच अ, चित्रकला अ, जे आहे आपली त्याची व्याप्ती किती आहे या प्रदर्शनामध्ये मांडली गेली. यामध्ये परांजपे सर डिकॅड कॉलेजचे अ, प्राध्यापक आहेत, त्यांनी अ, व्यक्तिचित्रण अ, कार्यशाळा इथे आयोजित केलेली, त्याला पण चांगला उत्तम प्रतिसाद मिळाला. तसेच उद्याला आपल्याकडे गणेश मूर्ती बनवण्याची लहान मुलांसाठी स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ह्या सगळ्यामागे की पर्यावरणाला कुठची हानी होऊ नये या उद्देशानं हा अ, जो कार्यक्रम आहे हा आयोजित केलेला आहे. आणि जे आतापर्यंत म्हणजे पूर्वी आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा म्हणा किंवा रत्नागिरी जिल्हा म्हणा, म्हणजे मुंबई या ठिकाणी पीओपीच्या मूर्त्यांचं अ, मूर्त्या बनविल्या जायच्या आणि ते मूर्त्या इथे म्हणतात तसे आता सिंधुदुर्ग आणि अ, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण त्याचा हळूहळू विस्तार व्हायला लागलेला आहे. तर ते कुठेतरी बंद व्हावं आणि आपल्या इथल्या मूर्तिकारांना एक चांगली संधी मिळावी या उद्देशाने हा अ, सिंधुदुर्ग मूर्ती- मूर्तिकार संघटनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. धन्यवाद.
हे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याच्या दृष्टीनं हा आमचा उप उपक्रम आहे की लहान मुलांपासून ही सुरुवात व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही हे स्पर्धा घेतलेली आहे, घेत आहोत की गणपती हा पर्यावरणपूरक व्हावा म्हणून लहान मुलांना मातीचा गणपती तयार करता यावा या दृष्टीने त्यांची स्पर्धा घेतली की त्याच्यामध्ये लहान मुलांना आवड निर्माण व्हावी आणि भविष्यात त्यांनी पर्यावरणपूरक गणपती तयार कराव्यात, मूर्ती तयार कराव्यात, ही आमची याच्यावरती अपेक्षा आहे. म्हणून आम्ही मूर्तिकारांचं लहान मुलांचं सहा ते तेरा वय आणि चौदा ते अठ्ठावीस वय या दोन ग्रुपमध्ये स्पर्धा घेतलेली आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ पन्नासच्या दरम्याने भाग घेतलेला आहे मुलांनी. आणि हा सगळं पाहण्यासाठी सकाळपासून अ, प्रेक्षक येत आहेत, बघतायत आणि त्याबद्दल ह्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करतायत किंवा आम्हाला प्रोत्साहन देत आहेत की हे चांगला एक उपक्रम आहे की भविष्यात पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार होतील आणि पर्यावरणावर त्याचा काही दुष्परिणाम होणार नाही. या दृष्टीनं ज्या मातीतून आम्ही जन्माला आलो त्या मातीचेच पूजन व्हावं या दृष्टीनं त्या मातीचे गणपती करून पर्यावरणपूरक सण साजरे करावेत हा त्याच्यामागचा आमचा उद्देश आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.